जय शिवराय मित्रांनो, मी सचिन घाडीगावकर, Devchar Koknatlo. या या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सदर मधमाशी पालनाचा व्हिडिओ इथे टाकण्यामागे माझं एकच उद्दिष्ट आहे की मधमाशी हा एक कीटक किती महत्त्वाचा आहे, तसेच इतर कीटकही तेवढेच महत्त्वाचे आहे आणि ते पण त्याचप्रमाणे काम करतात. पण मधमाशी ही सगळ्यांना त्यापेक्षाही माहिती असलेली एक माशी आहे. ती परागीकरण करते तसेच मधही देते. त्यामुळे शेतकऱ्याला दोन्हीचा फायदा होतो. शेतात उत्पन्न वाढतं आणि मधही भेटतो. तसेच पर्यावरणाचा विस्तार होण्यास मदतही होते. हल्ली केमिकल फवारणीमुळे मधमाशी नष्ट होत जात आहे. तर अधिकाधिक स तिचे संवर्धन कसे करू शकतो, सायंटिफिकली तिचे कसे पालन करू शकतो आणि मध निर्मिती करू शकतो, त्याचबरोबर पर्यावरणा पर्यावरणाचा होणारा ऱ्हास आपण कशा पद्धतीने सांभाळू शकतो, त्यासाठीच मी हा व्हिडिओ या चॅनलवर अपलोड करत आहे. बाकी यात माझा दुसरा काही हेतू नाही. व्हिडिओद्वारे आम्ही बरीच माहिती घेतली वर्गात बसून. तसेच पर्यावरणात ॲक्च्युअल ज्या पेट्या ठेवल्या होत्या लाईव्ह, ज्यामध्ये मधमाशी ही मध तयार करत होती, तर त्यासुद्धा आम्हाला जवळून पाहता आल्या. तर मधमाशी ही किती महत्त्वाची आहे पर्यावरणासाठी तसेच मानवजातीसाठी, कारण ती फु अन्न अन्नाची निर्मिती करते. तर पुढे मी काही व्हिडिओ काढून ठेवले आहेत प्रात्यक्षिक, तर ते तुम्हाला नक्कीच आवडतील, तर ते तुम्ही बघून घ्या.
केला. चला इकडे. आता इथे चालतं उभं राहायचं आणि इथं तुम्हाला सगळ्या मधमाशा दिसतील.
केरी.
केरी केरीच्या झाडावर. ते बघा, या इकडे. ते बघा, इथं इथं पहिली त्या उडाली.
दिसते.
ते बघा, ते बघा, दिसली का? आहे का? हम्म, या इकडे हळूहळू इकडे पुढे आलात ना तुम्हाला अजून दिसत भरपूर आहे.
हा हा हा. आता भरपूर आहे. भरपूर आहे आता दिसतंय छोटे छोटे.
आता ऊन पडलं, संध्याकाळच्या वेळेला अक्षरशः गर्दी असते.
हा हा. आणि सकाळी
सकाळी आणि संध्याकाळी
तर दिवसभर नाही ना बाहेर पडत आहे.
फारसं दिवसभर नाही पडत. असतात दिवसभर पण असतात, नाही असतात पण कमी असतात त्यामुळे.
सावलीसाठी.
असं साडेसहाच्या वेळेस रात्रीचा दिवस जो सूर्य असं हे वर ना त्यावेळेस.
या त्याच्याबरोबर माहिती पिशवी उडे या एक एक मधमाशी पाहू आपण. हा, त्याला गेले ना आतमध्ये, चाललेत ना आतमध्ये, दिसतात का? हा,
हम्म. सर एक म्हणजे आता ब्ल्यू कलरचा बॉक्स तो बॉक्स पूर्ण फुल व्हायला किती टाइम लागतो?
ही सातेरी, सातेरी नाही ना बरं, फुल होतो.
महिन्याभरात फुल होतो प्रोडक्शन. लगेच नवीन बॉक्स बनवायला लागतो आपल्याला.
हा नाही, ते वरच्यांनी करायचं.
त्याच्यातच चालू होतं ना परत काढून.
त्याचं कापायचं म्हणजे ते मध काढून काढून वापरायचं.
ते असं त्यात एक हे असतं, ते मधाचं पोळं करायचं.
चार पाच सेक्शन राहते, त्याच्यातल्या एका सेक्शनलाच मध असतो.
हा, त्यात मध मध असतं.
लांबून पहा, ही ही आहे युरोपियन मधमाशी खालची. इकडे या. इकडे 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 तिकडे जाऊ नको, जास्त जवळ जाऊ नको, लांबच लांबच थांबा. हा, तेवढंच तेवढंच असते ती. म्हणजे मोठी जागा नसते त्यांच्या,
म्हणजे ते बाहेर जायला तेवढ्यातून ते
तेवढ्यातूनच ते बाहेर जातात आणि तेवढ्यातूनच ते आत जातात परत.
पुढे.
केलं बंद. आता मी गेट बंद केलं त्यांचं. आता जर बंद केलं तर काय होणार आहे, पण आपल्याला जास्त वेळ ठेवायचं नाही म्हणून मी तिकडे घेणार आहे. चला, ही बघा, आहे आहे का, दिसतायत का?
हम्म.
दिसतायत ना?
खूप छोटे आहेत.
हा, मग छोटेच असतात ना. इथूनच त्या बाहेर जातात, बाकी कुठून जायला त्यांना चान्स नसतो. आणि हे बघा, त्यांनी मध बनवलं. हे हे मध इकडे, ही अंडी आहेत, ही सफेद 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 अंडी आहेत आणि ही त्यांची परागकणी त्यांनी साठवली.
हे अंडे आहेत का त्यांचे?
हे बघा इथे, हे बघा, हे घ्या, ठीक आहे.
यांना लय वेळ लागेल गड्या मग.
त्याचा वेळ लागतो, ते मध करायला वेळ लागतो, लगेच होत नाही मध त्यांच्या. हे बघ, घ्या, खाऊन बघा, गोडच लागणार आहे. आहे का?
हम्म, एक नंबर आहे.
एक नंबर आहे ना. म्हणजे हे आहे साते डंकरिक्त मध. ओके, म्हणजे असं खायचं नसतं नाही का? चला,
आणि ह्याच्यापासून गावाकडे हे खाल्लंय ना, ह्याच्यापासून पगळून ते मेण तयार करायचं.
मेन करतात.
हा,
आता मी हे परत जागेवर ठेवतो आणि आलेल्या त्या बाहेर गेलेल्या माशांना परत त्यांच्या आतमध्ये जायचं.
ते पण दाखवणार.
हा, दाखवणार, सगळ्या दाखवणार आहे, तिन्ही पण प्रकारच्या पेट्या दाखवणार आहे. आता पहिले एक एक दाखवतो तुम्हाला.
बरं,
अरे याच्या मुंग्या गेल्या, थांबा.
पावसाळा आहे ना,
मग हा हा खालचा हा हा कशाला असतो मग?
तो मधाला असतो.
अच्छा.
तिकडचं जे तिकडचं जे मध साठेल ना ते आपण काढायचं असतं, इकडचं मध काढायचं नसतं विकायला.
हे पेटी भरायला तुम्हाला किती दिवस लागतात?
हे बघा आहे, बघितलं का छोटे छोटे असतात आहे.
खूप छोटे ते.
तर ही कोणती आहे?
हम्म.
डंकर आहेत मधमाशी. थांबा,
हे बरोबर नाही बसतलेलं खालचं नाही ते.
नाही असू त्याला काही नाही.
ही ही लावायची ती.
मला दहा मी यावर्षी घेऊन जाणार, कारण मला कळलं
म्हणजे ह्याची राणी माशी कशी ओळखायची?
आहे ना. तुम्हाला दाखवून तिथं ती मोठी साईज मध्ये असते जरा.
काढू का मी माझ्याकडे नको जास्त.
हम्म काढ काढ काढ. हम्म
चावी आहे का सर तुमच्याकडे? चावीने ते हे करा, लगेच निघून जाईल. चावीने हे पूर्ण. हा बॅग.
सॉरी सॉरी, दिसतो खालती.
बरेच दिवस झाले ना लावले त्याला, उचकलेलं पण नाही, मी काढलेलं पण नाही बरेच दिवस.
हम्म.
देवाचे जास्त मोठं मोठं आहे जरा जास्त. हे बघा बाबा बाबा, आता थांबा थांबा थांबा, राणी माशी दिसली पाहिजे ना.
आता ह्यातली राणी माशी सांगा.
दाखवा म्हणजे आतली आतमध्ये आतमध्ये असल्या कुठून दाखवायची.
ती आतमध्ये असल्यावर कुठून?
तर ते गोल गोल काय अंडी आहेत का?
हो, अंडे.
हा अंडी आहेत, हे बघा ही अंडी आहेत सगळी, ताजी अंडी, ताजी अंडी, ताजी ताजी सगळी ताजी अंडी ती सगळी.
व्हाईट व्हाईट कलरची हे अंडे आहेत का?
इकडे शिळी अंडी ते बघा, इकडे जुनी दिसत आहेत ना काळपट जरा, ते शिळी.
हा.
आणि इथं बघा मध भरले, हे बघा हे सगळं मध भरले. हा वा वा वा, घ्या घ्या घ्या, थांबा थांबा थांबा.
वा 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 वा.
हम्म.
आणि हे जे हे हे पण अंडीच आहे.
हम्म. घ्या घ्या, प्रत्येकाने घ्या, थोडं थोडं खाऊन बघा.
आई शपथ, सुंदर, भारी.
वा.
हो भाई, कडक. ह्याने मोठा डाव मारला.
अरे
धर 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 पकड.
आई शपथ, चिटिंग आहे.
त्यांना जास्त त्रास द्यायचा नाही आता होतं. हे बघा, हे बघा. जास्त त्रास देऊ नका त्यांना. नाही इथं काय नाही, आता बंद करतो.
सर घाबरले.
नाही नाही घाबरलो नाही.
अंडी अंडी आहेत ना.
हम्म, अंडीत ना त्या अंड्याला जास्त
आता हे
मग
लागतं का
हा पार्ट जो असतो इथे ते
या साईडला ते आपोआप येतात का?
आणि सर
मा मासे असतात त्यांचे अंडे.
इकडं इकडे येत ना, इकडं
इकडचं भरलं इकडे येत असतं.
हा.
इकडच्या भरलं का इकडे यायला सुरुवात करते.
अच्छा.
तेव्हा इथून त्याला वे आहे ते जायला.
हा वे नाही बघा खाली.
मग इथे मध ते फक्त हे करतात.
सर तुम्ही दिलेला तो मध खूप गोड आहे आणि हा जरा कमी गोड आहे, का फरक?
हा बघ, तो मे- याचा आहे, मेलीफेराचा आहे.
खूप गोड आहे एकदम आणि हा कमी गोड आहे.
मेमरीच नाही मला.
हा, मग कमी गोड आहे याचं कारण इथं हे श- हे जरा थोडा आंबटच असतो ना, कमी गोड असतो थोडा,
तो खूप खूप गोड आहे.
नाही, म- मस्त गोड आहे, चांगलं आहे.
नाही नाही, तो माझ्याकडे मी नेलाय सरांकडचा, खूप गोड आहे.
हम्म.
ह्याच्याच घेतलंय.
हम्म.
थोडं फार फु- फुलांवर पण फरक असतो ना, फुलांवर फुलांवर वगैरे.
फुलांवर फरक असतो.
पाणी पाहिजे.
आम्ही आमच्या लहानपणी असे मधाचे पोळे काढायचो.
पण त्याला मुंगे नव्हते ना, याला मुंगे.
मुंग्या नव्हत्या तेव्हा, पण ते खूप चावलं ना, तोंड बीट
पोळ्यांना काय
त्याला माश्या होत्या ना सर.
तोंड बसून तोंड सुजून बसायचे ना दोन दोन दिवस. शाळेत बिळेत जायचे नाही मग ते सुजल्या तोंड घेऊन. रविवारी सुट्टीच फिरायचं मध काढत.
सोमवार मंगळवार शाळेला बा दांडी.
<laughs> तोंड सुजलेलं शाळेत नाही जायचं तसं.
या एकदा प्रत्येकाने आणि आळ्या पाहून घ्या. आळ्या आहेत का? आळ्या सफेद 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 दिसतात का आळ्या तुम्हाला?
हम्म.
दिसल्या का आळ्या? आळ्या दिसल्या का आतमध्ये?
हा हा.
हम्म हम्म.
म्हणजे याचा अर्थ राणी त्याच्यामध्ये आहे. आता राणी कुठे शोधावी लागणार, कुठेतरी ती एकाच ठिकाणी असते, ती काही अशी एकाच ठिकाणी नाही, कुठेतरी अख्ख्या बॉक्समध्ये आहे, ती शोध शोधायला पाहिजे. आलं लक्षात? चला आता एक एक फोटो काढून घेऊ आपण प्रत्येकाने. धरा या एक पटापट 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 फोटो काढ.
म्हणजे सर ह्या पुऱ्या बॉक्समध्ये एकच राणी असणार?
एकच राणी पुऱ्या बॉक्समध्ये.
Okay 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 okay.
बापरे, मला वाटलं एका ह्याच्यावर एक राणी.
हो, एका बॉक्समध्ये एकच राणी. नाही नाही. या इकडं या, फोटो काढून कोण घेते फोटो काढून? चला चला या या
फोटो काय व्हिडिओच काढतो तुझा.
इथे उभे राहा आणि आमचं माझ्या दोघां दोघांचा फोटो आला पाहिजे आणि हे पण आलं पाहिजे. एक मिनिट, मला पण काढा माझ्याकडे.
पाठी त्यांनी ग्रुपवर पाठी दिली.
नाही नाही थांबा थांबा, तसंच नाही, मला काय असतं ते माझ्याकडे स्टॉकमध्ये राहतात ना.
जस्ट गेलो ना हायवेला, वॅगनरवाला भेटले, एका तासात पोहोचलो पनवेलला. जवळ.
हे बघा,
अजून माशात
हे बघा, हा, याला माशा असतील आहेत ना.
अशी बारीक असते. हम्म.
ही कोणती आहे?
सातेरी.
सातेरी.
घ्या बॉक्स, फोटो काढून घ्या लवकर लवकर लवकर. माझा मोबाईल कोणाकडे?
उचला ना एखादा माझ्याकडे.
काढ ना, काढ ना, तिकडून काढ पटकन मोबाईल काढ,
काढ इकडे इकडे जा.
घे काढून.
तरी सातेरी आहे ना?
सातेरी सातेरी.
स- ती बघा सर, हे आहे ना ती क्वीन.
अरे बाबा, बघा ते खाली चालले लगेच पटापट सगळे आहे का? रांगेत चालले ना. घ्या फोटो काढून तसं, किंवा व्हिडिओ काढा एक त्याला व्हिडिओ काढा म्हणजे पटापट लक्षात येईल तुम्हाला. काढा व्हिडिओ, माझ्या माझ्या ह्याच्यात व्हिडिओ काढ की बाबा,
तर मध भरलेले दाखवा नाही.
दाखवतो ना, तेच काढतो ना. चालले ना, गेले ना सगळे आतमध्ये.
हम्म, थोडे राहिले.
वरच्या माशाला काही घेणं देणं नाही सर.
हम्म
अशी पेटी सर आपण त्या सुताराकडे बनवून,
ते हे होतं ना ब्रश आहे ना, ब्रश तो लाल ब्रश दे माझ्याकडे, लाल ब्रश आणा पटकन.
ब्रश घ्या.
हम्म
अशी पेटी ना आम्ही सुताराकडे बनवू शकतो, पण त्यात माशा आणायच्या कुठून?
मग तेच महत्वाचं आहे ना. कॉलनी कुठून आणायची? धर.
उलट्या साईडला.
उलट मागून आहे.
आहेत का? ठीक आहे.
काय करणार नाही तुझं सोशल.
करणार नाही असं नका म्हणू दादा, करू शकतात, केलं तर मग काही खरं नाही न.
आपण त्यांच्या घर हे केलंय ना, ते दोन केलंय.
हे बघा इथं मध पण भरले त्यांनी आता. खाली त्यांची आपल्याला दिसते की अंडी आळी कोश पण आहेत, नाराची घरं पण आहेत. ती उंच उंच दिसते ती नाराची घरं आहेत.
हम्म.
हम्म उंच उंच दिसते ती नाराची घरं आहेत. दिसली का? चल घ्या करून फोटो, एक फोटो काढ लवकर.
Zero six.
अरे ते उडलं, हळू हळू खा तुझ्या जवळ ठेवून काय.
Zero six one zero.
हा बस बस बस, घ्या फोटो काढून. हा चला, करायचं काढायचं का? लवकर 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 लवकर. घाबरायचं नाही, घाबरायचं नाही, घाबरलं की सगळं गडबड होती. फोटो काढ, फोटो काढ. हा चला नेक्स्ट.
हो हो.
धर. व्हिडिओ.
चला, जास्त नको, मला वाटतं जास्त नको. ते बघ तू आला, तो तो आला, तो आला, तिच्या आयला त्याची तिच्या आयला त्याची.
बुंगा आला, बुंगा.
मारा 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 त्याला मारा. थांबा थांबा थांबा, ते ठेवतो मी आतमध्ये. ए चल रे, चल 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 चल, मार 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 मार.
घे तर.
तू येतोच लगेच कुठून तरी. हम्म, चला घ्या, झाकून घ्या.
ते हे दे, हे दे.
आलं लक्षात?
हम्म.
बघितलं आता सगळ्यांनी तीन प्रकारच्या मधमाशा दाखवल्या. कुठल्या कुठल्या दाखवल्या सांगा बरं.
तुमचा फोन आला.
सातेरी दाखवल्या,
सातेरी.
ते
डंकरेल.
डंकराईत आणि
हॅलो हॅलो,
इथून जातात ना मग
हम्म.
नाही नाही, हे व्हेंटिलेशन
तिथून.
नाही खालचं.
ते व्हेंटिलेशनसाठी इथून जातात ते आतमध्ये.
ते इथून जात, तिथून.
आलं लक्षात तुमच्या?
हम्म.
मी ठेवू का वर?
हो.
हा हा.
हा, ठेवा ठेवा.
हा हा, आता झालं.
ठीक आहे.
हम्म, ते तिकडे ठेव. ठीक आहे, तिकडे
सर, मुंग्या वगैरे जात असतील ना?
जातात ना, मुंग्यांचं आहेच ना, म्हणून तर काळजी घ्यायची काय घ्यायची. आता इथं काय मी ऑइल टाकत असतो, पण ते ऑइल सुद्धा काय झालं, पाणी गेलं सगळं.
पाणी
काय करणार, पाऊस तेवढा पडला, काहीच करू शकत नाही.
ती हातात घ्यायचं.
ते ठीक आहे, त्या पिशवीत टाक.
कॉलनी बनवायचं शिकवतात ना ते.
हा मग चला ते आता कॉलनी बनवायची लक्षात घ्या. इकडे सगळ्यांनी इथं उभे राहा, सांगतो तुम्हाला कॉलनी कशी बनवायची असते. इकडे इकडे या तुम्ही, इकडे या. दादा इकडे या, त्या मश मधमाशा तिथे. कॉलनी बनवताना आपल्याला काय लक्षात ठेवायचं असते की याच्यामध्ये तुमचं लक्ष असलं पाहिजे. साधारणपणे ऑन अन ॲव्हरेज एक अंदाजे डिसेंबर जानेवारीमध्ये ब्रश कशाला लागतोय? माशा काढायला.
माशा काढायला.
काढायच्या असतील, मध काढायचं असेल तर माशा काढायला लागतात. त्याच्यानंतर हे आहे पोलन ट्रॅप. पोलन गोळा करायचा असेल तुम्हाला कुठल्या मेरीफेराच्या याच्यावर, सातेरीचा पोलन कुणी करत नाही, पण मेरीफेराचा पोलन तुम्ही करू शकता.
युरोपियन का सर?
हा युरोपियन, युरोपियनचा युरोपियनचा पोलन कसं करायचा? आता ते गेट आहे ना, त्या गेटला हे लावून टाकायचं, असं असं लावून टाकायचं. तिथं बसलं ते, तिथं बसलो. आता इथून काय होणार, मधमाशी आतमध्ये जाणार, जाताना तिचा पोलन इथं खाली पडणार आणि ह्या ट्रेमध्ये गोळा होणार. या ट्रेमध्ये, त्या ट्रेमध्ये तो गोळा होतो आणि पोलन
ते काय का का कारणास्तव गोळा करायचं घरी?
खायला आपल्याला
त्याच्यात जास्त प्रोटीन असतात आणि बाहेर तो विकू पण शकतो जर कोण घेणार असेल.
जास्त प्रोटीन असतात.
जास्त पैसे भेटतात माझ्यापेक्षा.
जास्त पैसे मिळू शकतो, माझ्यापेक्षा जास्त पैसे मिळू शकतो. आलं लक्षात? याला काय म्हणतात? Pollen trap. ठीक आहे.
त्याची काय कॉस्ट आहे?
कशाची? ते फोर हंड्रेड, हे टू हंड्रेड रुपीज, हे टू हंड्रेड, हे फोर हंड्रेड आणि टोपी टू हंड्रेड रुपीज.
आणि ते जरुरी आहे सर ते.
हा, ते लागतं.
हा, त्यांचं काय आहे?
ते जर आता तुम्हाला जर सुरुवातीला सुरुवातीला आता आपण मी नवीन होतो म्हणून, म्हणजे मी जुना आहे म्हणून मला काही नाही, पण नवीन जर तुम्ही असाल तर याने धूर देणं सगळ्यात इष्ट.
हा हा.
सातेरी असू द्या किंवा युरोपियन असू द्या, कोणतीही मधमाशी असली ना याला धूर द्यायचा जरा. याच्यात काय करायचं माहिती का? हे काढायचं आणि याच्यात काय करायचं, हे टाकायचं.
कोळसा टाकायचा.
ते अगरबत्तीचं गोल कोळसा.
काय अगरबत्ती नाही, हे आपलं नारळाचं
कोळसे
नारळ
नारळ सोडल्यावर जे राहतं ना, टाकायचं आणि
हा हा.
मधमाशाला दिसत.
पेटवायचं, पेटवायचं आणि लावायचं आणि इथून सगळा दूर बाहेर पडतो. दूर बाहेर पडला की धूर त्याला द्यायचा, शांत होत. ते ते लागतं आपल्याला सुरुवातीच्या काळात चांगलं.
म्हणजे वीज तिथं मोठं केलं.
मी ना आम्ही लहानपणी मध काढायचं तर मग कसं पाला सगळं खाली टोकून ठेवायचं आणि मग ते मध काढायचं, त्यांना दिसायचंच नाही काय.
हा हा बरोबर.
सेम काय आहे, सेम आहे.
आणि चादर वगैरे असं पांघरायचं आणि मग ते पोळं काढायचं आणि तुळसाच्या पाल्यांचा धूर करायचा.
हा हा ते काय वेगवेगळ्या प्रकारचं
हे हे जरा प्रोफेशनल आहे.
ते प्रोफेशनल आहे.
हे प्रोफेशनल आहे, हे प्रोफेशनल. कळलंय तुम्हाला सगळ्यांना?
म्हणजे मध काढायची प्रक्रिया मला माहिती आहे.
नाही, म्हणजे हे जर आपण दूर आपल्या घरच्या ते वाहण्यात होत नाही
हा
त्याच्यात आपण माशा पण जाळायचो माहित आहे.
मडकत नाहीत ना?
नाही नाही, आपला अर्थात टोपी वगैरे घालायचीच, काळजी घ्यायची स्वतःची, हँड ग्लोव्ह वगैरे घालायची, टोपी घालायची आणि मगच करायची.
हँड ग्लोव्ह
तसं डायरेक्टली जायचं नाही. डायरेक्टली गेला आणि तुमचा हल्ला केला तर काय करायचं?
नाही ना, म्हटलं हे जर आपण त्याच्यावर करतोय म्हटलं.
याने याने केलं ना की शांतच होणार, काय करत. पण टोपी घातलेलीच असते ना आपली.
हा, नाही ते तर आहेच.
समजा एखादी दुसरी आली कुठून तरी आपल्याला ती त्रास द्यायला नाही पाहिजे,
सेफ्टी म्हणून ते घालावं.
ओळख होईपर्यंत थोडं
सेफ्टी घाल.
हम्म.
नवीन नवीन वापरायचं.
नवीन नवीन तुम्हाला आता माझी काय ओळख आहे त्यामुळे मी काय फारसा त्या आता तिथं किती सुरू झाले त्यांचं काम
थोडे आहे.
हा.
दिसलं ना वरच्या बाजूला.
हम्म.
सर, आता मी घरी राहतो, गॅलरीमध्ये ठेवलं तर युरोपियन रिस्की नाही ना?
युरोपियन ठेवूच नको. गॅलरी गॅलरीत ठेवायचं असेल तर तुला डेंकरीत घेऊन
त्यांच्यातच घ्यायला लागेल.
ते आता जे खाल्लं मग ते ते बेस्ट आहे.
हा, मस्त आहे.
आणि गॅलरीमध्ये काही आपल्या कुंडे असतात ना, प्रत्येकीच्या दोन दोन दाणे टाकत राहायचे.
हा
कशाची? मोहरीची. त्यांना मोहरीला फुलं येतात भरपूर.
हा.
मोहरीला फुलं आले का ती काम भागतात, त्यांच्या आपल्याला मध पण तयार होतं.
नाही, गार्डन आहे साईडला खूप.
मग मग झालंच ना, मग त्याच्यात ते मोहरी टाकायची.